मॅडम, आज आपल्या शाळेमध्ये एक वोटिंगची प्रक्रिया काढण्यात आलेली होती. याच्यामध्ये कोण कोण शिक्षक सहभागी आहेत आणि कुठल्या कुठल्या मुलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला, कुठले वर्ग होते, काय सांगा?
अ, खरं सांगायचं म्हटलं तर अ, आतापासून इथेपर्यंत म्हणजे अगदी आमच्या पिऊनपासून पाचवीच्या विद्यार्थ्यापासून तर हेडमास्टरपर्यंत सगळेच याच्यात सहभागी झाले आहेत. आमच्याकडे काही शिक्षकांना आज जे प्रिसाइडिंग ऑफिसर होते त्यांना बाहेर जावं लागलं, पण त्याच्याऐवजी आम्ही ज्यांना तात्पुरते प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून नेलं, नेमलं त्यांनी अगदी सुरळीतपणे आपलं काम सुरळीतपणे पार पाडलं. आणि या ठिकाणी एक सांगायची गोष्ट म्हणजे आता काउंटिंग पण बाजूला सुरू आहे, आता मतमोजणी सुरू आहे. मुलांना ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने एकही मत अवैध न ठरता अवैध न ठरता अगदी व्यवस्थित सगळे लीगल मत या ठिकाणी पडलेले आहे. म्हणजे मुलांना मतदान कशा पद्धतीने करायचं हे समजलं. आणि आमचे अ, जे मुख्याध्यापक आहे आदरणीय श्री मारोडकर सर, ते नेहमीच व्यवहार ज्ञानाकडे अ, फार लक्ष असतं त्यांचं. मुलांना ज्या काही गोष्टी आपण पुढे आपल्या आयुष्यात कामी पडणार आहे त्या शालेय जीवनापासूनच जर शिकलो आपण तर त्यांचा खूप मुलांना अ, फायदा होतो आणि अनुभवातून शिक्षण कसं द्यावं यांच्याकडे त्याचा कल असतो जास्ती. आणि म्हणून हा आगळा वेगळा उपक्रम आम्ही शाळेत राबवला आणि ती निवडणूक सुरळीतपणे पार पडली आणि यशस्वीता त्याची नक्कीच पुढच्या विद्यार्थ्यांच्या लाईफमध्ये कामाला येईल. त्यांची कुठेही मतदान करताना तारांबळ उडणार नाही याची मला पूर्ण ग्वाही, अ, खात्री आहे. त्याबद्दल मी सरांना धन्यवाद देते.
मुलांना मताचं महत्व किती आहे याच्याबद्दलच काय सांगण्यात आलेलं होतं आणि मुलांनी जे प्रचार केलेला आहे कशा पद्धतीचा प्रचार होता त्याच्या मागचं काय सांगाल?
अ, प्रचार जो केलेला आहे तो त्यांच्या लेवलवरच आहे. ही निवडणूक जी आहे ती वर्ग प्रतिनिधीची आहे, त्यामुळे वर्ग प्रतिनिधी या नात्याने त्या विद्यार्थ्यांच्या जबाबदाऱ्या कोणकोणत्या आहे यासाठी, अ, त्यांचा प्रचार झाला आणि नंतरच त्यांचा नॉमिनी स्वीकारल्या गेलं. म्हणजे जे विद्यार्थी वर्ग प्रतिनिधीसाठी उभे होते त्यांनी त्यांचे जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते फॉलो करणार आहेत. अशाच विद्यार्थ्यांचे चार विद्यार्थी, दोन मुलं आणि दोन मुली आम्ही, अ, प्रत्येक वर्गातनं तसं निवडल्या गेलेलं आहे. आणि, अ, प्रत्येक विद्यार्थ्याला मतदानाचा, अ, अधिकार कळलेला आहे की आपलं मत किती महत्वाचं आहे. आणि आज आमच्या सकाळी शाळेचं पटांगण पूर्ण भरगच्च भरलेलं होतं, ते यासाठी की प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही मतदानाचा अधिकार समजावून सांगितला होता आणि तो विद्यार्थ्यांना पटला आणि म्हणून आज शनिवार असून मोठ्या संख्येत विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले. काही विद्यार्थ्यांची बस मिस झाली होती तर ते विद्यार्थी प्रायव्हेट ऑटो करून आले, याचा अर्थ त्यांना मतदानाचा अधिकार संपूर्ण कळलेला आहे.
याच्यामध्ये ज्या प्रकारे उमेदवार निवडून आल्यावरती ज्या प्रकारे जल्लोष होतो, अशाच प्रकारचाही काही जल्लोष होईल का शाळेमध्ये?
हो, आम्ही शाळेच्या लेवलवर शाळेला साजेल असं जल्लोष करणार आहोत. आम्ही जेव्हा निवडणुकीचे निकाल डिक्लेअर होतील तेव्हा त्या प्रत्येक उमे विजयी उमेदवाराला आम्ही एक आमचा जो ब्रँड आहे शाळेचा तो टाकून आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत आणि बँड पथकांनी म्हणजे तो आनंद आम्ही व्यक्त करणार आहोत. मी डॉक्टर पूनम चव्हाण, सहाय्यक शिक्षिका, विनायकराव देशमुख हायस्कूल.
मी सौ राखी अभिजित असोलकर, ज्युनियर कॉलेज विज्ञान महाविद्यालयाची शिक्षिका आहे, बायोलॉजी शिकवते.
आपल्या शाळेमध्ये, विनायकराव देशमुख शाळेमध्ये एक वोटिंग पद्धती नवीन सुरू करण्यात आलेली आहे. काय कारण होतं याच्या मागचं, काय त्याच्या मागचं तथ्य आहे, काय सांगा?
अ, विनायकराव देशमुखमध्ये आमचे जे मुख्याध्यापक आहे आदरणीय श्री मारोडकर सर यांना मुलांना शालेय शिक्षणाव्यतिरिक्त अनुभव द्यावा हे नेहमीच वाटत असतं. एन ई पी ट्वेंटी ट्वेंटी नुसार सुद्धा अनेक उपक्रम घ्यायचे आम्हाला सांगितल्या गेलेले आहे. त्यातलाच हा एक उपक्रम म्हणजे निवडणूक प्रक्रिया, ज्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना अत्यंत पारदर्शकपणे जसे लोकशाहीचे अ, निवडणूक होतात त्याची एक छोटेखानी अ, प्रक्रिया अ, करण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यातनं अ, लोकप्रतिनिधीऐवजी वर्ग प्रमुख निवडण्यात आलेले आहेत.
अ, याच्यामध्ये मुलांना किती अनुभव येईल लोकशाहीबद्दलचा आणि वोटिंग बद्दलचा, कशा पद्धतीने केल्या जाईल, कशा पद्धतीने समोरचे कॅन्डिडेट ओळखल्या जातील, काय सांगा?
अम, या प्रक्रियेमध्ये आम्ही सगळंच अ, अ, म्हणजे फॉलो केलेलं आहे. जसं जे उमेदवार होते त्या उमेदवारांना प्रचार दे-, अ, करण्यासाठी सुद्धा आम्ही अ, वेळ दिलेला होता. त्यानंतर मुलांना मतपत्रिका म्हणजे लिटरली बॅलेट पेपर चिन्हांसकट, त्याच्यानंतर त्यांनी कसं मत अ, प्रदर्शित करावं, ठप्पा मारणं, मतदान कक्ष, हे सगळ्या प्रक्रियेमधनं नक्कीच एक अ, एवढी मोठी भारताची लोकसंख्या आहे, त्या लोक मोठ्या लोकसंख्येचं मतदान कसं होत असेल याची कल्पना, त्याची क्लिष्टता मुलांना या छोटेखानी पद्धतीतनं नक्कीच अ, समजली असेल असं आम्हाला वाटतं.
वोटिंग केलेली आहे, तुला काय अनुभव आला पहिल्या वोटिंगला, काय सांगा?
सर, माझं नाव जान्हवी तुळशीदास चांगले आहे. मी वर्ग बारावीची विद्यार्थिनी. आमच्या या विनायकराव देशमुख हायस्कूलमध्ये अ, जसं की आपल्या भारतामध्ये लोकशाही पद्धत लोकशाही पद्धतीने दर अ, दरवर्ष अ, दरवर्षामध्ये वोटिंग केलं जातं, त्या पद्धतीने आमच्या शाळेमध्ये पण वोटिंग करत आहे. आणि हे वोटिंग करण्याचं कार्य हे अ, म्हणजे याच्या मागे रिझन हे आहे की प्रत्येक वर्गातून प्रतिनिधी निवडलं जातं आणि या वोटिंगमधून आम्हाला हे कळत आहे की अ, म्हणजे की ही आमच्यासाठी किती महत्वाची आहे आणि अतिशय ज्या पद्धतीने अख्ख्या भारतामध्ये जी वोटिंग होतात त्याच प्रकारे आमच्या शाळेत पण ही वोटिंग होत आहे आणि आम्हाला याचा अनुभव येत आहे आणि खूप मजेशीर गोष्ट आहे ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी.
आज पहिल्यांदा वोटिंग केलेली आहे, तू तुला कसा अनुभव आला आहे आणि किती आनंद आहे, काय सांग?
अ, सर, मी आज पहिल्यांदा वोटिंग केलं आहे. मला खूप मजेशीर वाटत आहे या गोष्टी, अ, म्हणजे की सध्या तर अ, गमतीशीर वाटत आहे, पण याचं अ, याचं महत्त्व खूप माझ्या जीवनामध्ये पण खूप महत्त्वाचं आहे. सध्या तर आम्ही आमच्या वर्गातली प्र अ, वर्ग प्रमुखच निवडले आहेत, पण यानंतर आम्हाला आमच्या देशासाठी एक चांगला नेता निवडायचा आहे, हे याच्यातून अनुभव होतं.
अंशू साकुरे, मी वर्ग दहाव्याची विद्यार्थिनी. मला आज खूप गर्व वाटत आहे, कारण मी विनायकराव देशमुख या शाळेत शिकते. आज आम्ही इथे मुख्य अ, मतदान अधिकारी म्हणून उभे झाले आहोत आ- आणि आमचे खूप सहकारी पण इथे उभे झालेले आहेत. त्यांनी आमच्या या मतदानाला खूप सपोर्ट केलेला आहे. इथं स- सगळ्या शिक्षकांच्या मदतीने आम्ही इतकं सगळं करू शकलो. अ, इथं एन सी सी कॅडेटनी खूप सपोर्ट केलेला आहे आम्हाला. मुलांना शांत ठेवलं, शिस्तीत ठेवलं आणि आमचे खू- अ, मतदान सक्सेसफुल तरी राहत आहे. आणि अ, सर्व शिक्षकांना मी धन्यवाद म्हणते, कारण त्यांना इतका आम्हाला सपोर्ट केला. पूर्ण आजच्या हे मतदान पूर्ण लोकशाही पद्धतीने झालेलं आहे. मुलां मुलांनी हे समजलेलं आहे की कसं मतदान करायचं. त्याबद्दल धन्यवाद सर्व शिक्षकांना आणि आमचे एन सी सी जे कॅडेट जे सपोर्ट करतायत त्यांना सुद्धा धन्यवाद. Thank you.
नमस्कार, अ, माझे नाव गौरी डोकर. मी नव दहाव्या बची विद्यार्थिनी. म, अ, आज आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्ही वोट केला आणि आमच्या आयुष्याच्या पहिल्यांदा वोट केलेला हे अनुभव पहिल्यांदा आहे. आम्हाला त्याची खूप खुशी आहे. आणखी अ, आमचे सर्व शिक्षक मंडळी, आणखी स- सर्व शिक्षक मंडळी, विद्यार्थी, आणखी जेवढे पण वोटिंग दिलेले हे आहेत त्यांच्या आम्ही thank you म्हणतो आणखी.